दोन मिनिट द्या, मी तुमच्या समोर सादर करतो. एक मिलियन पर्यंत पोहोचायला मला साधारण एक मिलियन पर्यंत पोहोचायला मला खूप काही संघर्ष करावा लागला. दोन हजार सुरुवातीपासूनच सांगतो, मला सुरुवातीपासूनच ऍक्टिंगचा लई नाद होता. लई टीव्हीतले पिक्चर बघितले की उगा डायलॉग म्हणत बसायचं, घर सगळं फिरायचं उगं, आ गए मेरी मौत का तमाशा देखने, अब मुझे लटका देंगे. हे मला सुरुवातीपासूनच पिक्चरच्या डायलॉगचा नाद. दहावी झाली, दहावीला मला एक्क्याण्णव टक्के पडले. माझे पप्पा झाले खुश, घरचे सगळे खुश. मला दिले त्यांनी दहा हजार रुपयाचा, आठ हजार रुपयाचा मोबाईल घेऊन दिले. अजून काय पाहिजे हो? मोबाईल आला म्हणजे हातात सोशल मीडिया आला आणि तेव्हा नवीन नवीन जिओ आलता, इंटरनेट फ्री म्हणजे फ्री, किती बी वापरा. पहिले ते स्क्रॅच करून दहा रुपयाचं सात एम बी काय तर रिचार्ज मारावं लागायचं सर, पण ते आता नव्हतं. आता अंबानी साहेबांनी फ्री दिले. मग ते काय तर दोन हजार अठरा साली मी मुंबईला गेलो. मला खरंच ऍक्टिंग मध्येच करिअर करायचं होतं. बनायचं तर ऍक्टरच बनायचं, नाहीतर काहीच बनायचं नाही. कलाकाराच्या फील्डमध्ये जायचं होतं. मुंबईला गेलो, मुंबईमध्ये ऍक्टिंगचा डिप्लोमा केला, थोडेफार शोज केले, वेब सिरीज वगैरे. वेब सिरीज करून थोडे ऑडिशन दिले. डिप्लोमा झाल्यानंतर साधारण एक वर्षभर मुंबईला राहिलो. उदगीरला वापस येण्याचं कारण म्हणजे माझ्या पप्पाची तब्येत थोडी खराब झाली लॉकडाऊनमध्ये. तब्येत खराब झाली आणि आमच्या घरची परिस्थिती हालाकीची होती मित्रांनो, हालाकीची परिस्थिती होती. घरचा मी एकदम मोठा मुलगा असल्यामुळं माझ्यावर घरची जिम्मेदारी पडली. मग आता माझ्याशिवाय घरला माझा पर्याय नव्हता. मुंबईतून उदगीरला आलो. उदगीरून येऊन उदगीरला खेडेपाडे फिरायचं. मित्रांनो, हक्कानं सांगतो, मी काम धंदा केलेला माणूस आहो, खेडेपाडे फिरलेला माणूस आहो, धंदा केलेला माणूस आहो, भांडे विकलेला माणूस आहो. भांडे सगळं भांडे विकून व्हिडिओ करायचो सोशल मीडियावर. तेव्हा म्युझिकली आलं होतं, टिकटॉक नव्हतं, म्युझिकली होतं. म्युझिकलीवर व्हिडिओ बनवायला कोण तर आमच्या गल्लीमध्ये बनवला होता, असं लिपसिंग करायचं, लिपसिंग, ए मेरी हस जाने जिगर जाने मन असं. पण ते लिपसिंग मध्ये मला तेवढा नाद नसायचं. मला स्वतःच्या आवाजात काहीतरी करायचं होतं, स्वतःच्या आवाजात काहीतरी क्रिएट करायचं होतं. मग छोटे छोटे डायलॉग बोलायला सुरुवात केलो, म्युझिकलीवर टाकायला सुरुवात केलो. म्युझिकली झालं बॅन दोन हजार अठरा साली काय सतरा साली काय तर. मग टिकटॉक आल्यानंतर, टिकटॉकला आल्याच्या नंतर टिकटॉकला व्हिडिओ बनवायला चालू केलो. सर्व आता माझा एक फेमस डायलॉग झाला होता, अं, सुना है सरकार गरीबों के लिए छह करोड़ शौचालय बनवा रही है. अरे भाई, पहले गरीबों को खिलाओ तो सही, पहले गरीबों को खिलाओ तो सही, खाएगा इंडिया तभी तो नचाएगा इंडिया.
असे खूप काही फनी फनी डायलॉग्स क्रिएट म्हणजे व्हायरल व्हायला लागले. आपल्या लातूर जिल्ह्याच्या रितेश भैया देशमुखांनी माझे जवळपास तीस ते चाळीस व्हिडिओवर आवाज वापरलेत आणि हे मी गर्वानं सांगतो मित्रांनो, आपल्या उदगीरमधून खूप काही सेलिब्रिटींनी माझा आवाज वापरला. शिल्पा शेट्टी असो, सुनील शेट्टी असो, रवीना टंडन असो, विद्या बालन असो, रेमो डिसुजा असो, जय भानुशाली, म्हणजे भरपूर काही. मला जसं जसं व्हिडिओ मी करायला सुरुवात केली तसं तसं खूप जणांचा, पूर्ण उदगीरकरांचा, लातूरकरांचा, ऑल ओव्हर इंडिया मला सपोर्ट भेटायला चालू झाला. मग तशाच व्हिडिओ करण्याच्या नादामध्ये मी पोहोचलो, येऊन आदळलो मन राहुल दादापाशी. राहुल दादाची माझी भेट झाली ते बी मेसेजवर. राहुल दादाने मला मेसेज करून ठेवले होते. मी लय व्हिडिओ बघायचो, मला ते तेवढं कळायचं नाही, मेसेजमध्ये जाऊन रिप्लाय द्यायचं राहते. सांगतो बरं, आज तुम्ही मेसेज केलतो पण तुम्हाला लेट रिप्लाय आलं, त्याचं कारण होतं मला माहीत नव्हतं रिप्लाय कसं करायचं होतं. साधारण महिना दोन महिन्यानं मी राहुल दादाला बिग फॅन म्हणून मेसेज केलतो आणि हे बरोबर आहे. बिग फॅन म्हणलो, राहुल दादा माझं जवळपास एक गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड एवढं बोलत नाही. पहिल्या फोनला बारा वाजता फोन चालू झाला, रात्री काय तर साडेतीन चार वाजले, ते मला अजून बी आठवतंय, एवढं बोललो आम्ही. तर दादा तुमचे खरंच मनापासून आभार. मी फक्त एकच शब्द टाकलो, दादा वन मिलियन झाले आणि माझी इच्छा आहे, उदगीरकरांची सगळ्यांची इच्छा आहे, राहुल दादा सुनीता चव्हाण चव्हाणची लाडकी महाराष्ट्राची जोडगी आपल्या उदगीरमध्ये यायला पाहिजे. एका शब्दावर दादा आले. धन्यवाद मनापासून. आणि आपल्या आपल्या उदगीरचे आपले आदरणीय बनसोडे साहेबांनी येऊन मला आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी बनसोडे साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद साहेब. निटुरे साहेबांना मी, आदरणीय निटुरे साहेबांना मी मनापासून आभार मानतो. निटुरे साहेब, आदरणीय निटुरे साहेब मला म्हणत होते की तू उदगीरचाच आहेस का, मला माहीत नव्हतं, मी छोटा मोबाईल वापरतो, ते मोबाईल मला त्यांनी दाखवले. तर मी सर मी उदगीरचाच आहे. धन्यवाद मित्रांनो. आणि टिकटॉक बंद पडलं. माझे टिकटॉकवर जवळपास चार ते पाच आयडिया झाल्या बघा, सा एका आयडीवर सात आठ लाख फॉलोअर झाले. अचानक बॅन व्हायचं, अचानक फ्रीज, डायरेक्ट स्टॉप व्हायचं. दुसरी आयडी काढलो, अचानक एका दिवसामध्ये तीस चाळीस व्हिडिओ टाकायचं, चार पाच सहा सात आठ लाखापर्यंत जायचं, ते बी फ्रीज. असे जवळपास चार पाच आयडिया माझ्या फ्रीज झाल्या आणि एका दिवशी टिकटॉकच बंद पडलं. आता मी झालो हताश, निराश, म्हणजे माझं मूडच खराब झालं, कारण मी इंस्टाग्रामवर नव्हतो. इंस्टाग्रामवर चालू करून टिकटॉक बंद झाल्यानंतर मी इंस्टाग्रामवर आलो. एवढं नशीब खराब. जेव्हा टिकटॉक चालू होतं तेव्हा जर इंस्टाग्रामवर आलो असतो तर मला लय फायदा झाला असता. डायरेक्ट मला पुन्हा झिरोतून सुरुवात करावं लागली इंस्टाग्रामवर दोन हजार एकवीस साली. मग एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस असं चार वर्षाच्या भरपूर कष्टामुळं आज मी वन मिलियन पर्यंत पोहोचलो आणि हे इथपर्यंत आलो मी फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांमुळे आहे. तुमचं सर्वांचं प्रेम आहे, सपोर्ट आहे.
तुमचा सगळ्याचा आशीर्वाद आहे जे मला इथपर्यंत आणले. मित्रांनो, असंच प्रेम करत राहा, असंच सपोर्ट करत राहा, असंच तुमचा आशीर्वाद आमच्या मागे असू द्या. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादापोटी मी अजून मेहनत करणार, अजून आपल्या उदगीरचं नाव रोशन करणार. सर, आपल्या उदगीरला गर्व झाला पाहिजे की लखन घोटकर हा उदगीरचा आहे. हे कोणी विचारायचं नाही, पण सर्वजण गर्वाने सांगितले पाहिजे की लखन घोटकर उदगीरचा आहे. एवढंच बोलतो. असंच प्रेम राहू द्या सर. आल्याबद्दल धन्यवाद. मान्यवरांचे, स्टेजवर असलेल्या मान्यवरांचे, विराजमान असलेल्या मान्यवरांचे मनापासून आभार. आणि आपल्या कार्यक्रमाचे संयोजक आदरणीय कुणाल भैया बागबंदे भाई भैया, तुम्ही आपल्या कार्यक्रमाला सपोर्ट केला, तुमच्याबद्दल याबद्दल त्याबद्दल मनापासून आभार. हे कार्यक्रम पूर्ण हँडल केले आपले अक्षय भैया महेंद्रकर, तुमचे पण मनापासून आभार. आपले मित्र ऐन टाइमला काहीतरी <laughs> घपळा झालता जरा, पण ऐन टाइमला पूर्ण कार्यक्रम हँडल केले भैया बी आमचे अमोल भैया जोशी. तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.